मिरजेत फिल्मी स्टाईलने दुकानात घुसून जमावाचा तरुणावर कोयत्याने हल्ला. जखमी तरुणावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शुक्रवारी साडेपाच वाजता फिल्मी स्टाईलने सलून दुकानात घुसून पंधरा ते वीस जणांच्या जमावाने तरुणावर कोयत्यासारख्या धारदार हत्याराने हल्ला करत जखमी केलाय. पृथ्वीराज शिंदे, वयवर्ष तीस, राहणार पूर्व म्हाडा कॉलनी असं जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. जखमी पृथ्वीराज हा मंगेश कदम यांच्या मंगेश हेअर सलून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असणाऱ्या एस के प्लाझा या दुकानात कामाला होता. हल्लेखोरांनी हल्ला करून पळ काढलाय. जखमी तरुणाला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी मिरज शहर पोलिसांनी धाव घेत पंचनामा केलाय. हल्ल्याचं नेमकं कारण समजू शकलं नाही, मात्र पोलीस तपास करत आहेत.
माझं नाव मंग मंगेश गजानन कदम. दुकानचं नाव मंगेश हेअर सलून. पत्ता शिवाजी पुतळा, एस के प्लाझा जवळ. मी दुकानात काम करत असताना दुकानाजवळ दहा बारा पोरं येऊन पृथ्वीराज शिंदेवर हल्ला केली. हल्ला करून सावरसपर्यंत ते पळून गेले. मी काम करत असताना पृथ्वीराज शिंदे बसला होता शेजारी पाठीमागं आणि एकदम हल्लेखोर समोर आले. दोन मिनटं थांबले, इकडे तिकडे बघून डायरेक्ट दुकानाच्या आत येऊन पृथ्वीराज शिंदेवर हल्ला केला. हल्ला केला मग मी त्यांना सावरुसपर्यंत हल्लेखोर पळून गेले. हल्ला हल्ला करताना हल्ले हल्लेखोर डोक डोक्यात मारले. त्याने हाताचा बचाव करताना हातावर मारले, पायावर मारले आणि पळून.